तिरट जुगार खेळणाऱ्या आठ जणांवर गुन्हा दाखल पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त लातूर जिल्ह्यात जुगाराचे अड्डे वाढले असून ते मोडीत काढण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सक्रिय झाली आहे जुगार खेळणाऱ्या आठ लोकांवर गुन्हे दाखल करून घटनास्थळावरून पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे याबाबत याबाबत थोडक्यात माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर भावकर यांच्या नेतृत्वातील पथकाने पोलिस आरवी शिवारातील विठ्ठलनगर परिसरातील सोमनाथ दत्त याचे घरावर छापा मारून तिरट नावाचा जुगार खेळत व खेळवित असताना सहा जणांना ताब्यात घेतले आहे तर एक फरार व एक जुगार अड्डा चालविणारा इसम अशा दोन इसमांचा शोध सुरू आहे यामध्ये पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या आर्वी शिवारातील विठ्ठलनगर परिसरातील सोमनाथ दत्त याचे राहते घरावर शेतामधील पत्राच्या शेडवर येथे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास छापा टाकण्यात आला या दरम्यान आरोपी तिरट नावाचा जुगार रुपये लावून खेळत व खेळवित असताना सापडल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे यामध्ये रोख रक्कम मोबाईल व जुगाराचे साहित्य असा एकूण पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे यामध्ये आरोपी आकाश दशरथ सूर्यवंशी वय वजा सत्तावीस वर्षे विमाशंकर सुग्रीव लामतुरे वय चौतीस वर्षे रा कवा नाका लातूर राजकुमार खंडू अंबिलपुरे वय वजा चोवीस वर्षे रा खोपेगावता जी लातूर ऋषिकेश भाऊसाहेब अंधारे वय वजा एकतीस वर्षे रा समसापूरता रेणापूरजी लातूर रविकांत बाळासाहेब पवार वय वजा बत्तीस वर्षे रा गवाणता रेणापूरजी लातूर अक्षय उत्तम राठोड वय वजा एकोणतीस वर्षे रा हनमंतवाडीता रेणापूरजी लातूर पळून गेल्ला इसम महेश लंके वजा पस्तीस वर्षे हमू पार्वती मंगल कार्यालयाच्या पाठीमागे कवानाका लातूर असे बेकायदेशीरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तिरट नावाचा जुगार खेळत असताना मुद्देमालासह मिळून आले आहेत तसेच यातील इसमांना जुगार खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन सदर जुगार चालवणारा इसम नामे सोमनाथ दत्त रा विठ्ठलनगर आरवी ता जी लातूर हे जुगाराचे साहित्य रोख रक्कम व मोबाईल असे एकूण पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयाच्या मुद्देमालासह मिळून आले आहेत पुढील तपास पोलीस करीत आहेत सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे पोलीस अंमलदार युवराज गिरी सिद्धेश्वर मदने जमीर शेख राहुल कांबळे काकासाहेब बोचरे यांनी केली आहे